साताऱ्यामध्ये एकाच महिलेच्या नावानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अठ्ठावीस अर्ज भरल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यामुळे खटाव तालुक्यातल्या मायणी गावातल्या दाम्पत्याविरोधात वडूज पोलिसांमध्ये आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या प्रकरणात त्यांच्यावर अटकेची कारवाई सुरू करण्यात आली आहे. खारघरमधल्या एका महिलेच्या आधार कार्डचा वापर करून भामट्यानं लाडकी बहीण योजनेतून फसवणूक केली आहे. प्रतीक्षा जाधव आणि गणेश घाडगे या दोघांनी लाडकी बहीण योजनेतून फसवणूक करून तब्बल अठ्ठावीस अर्ज भरले होते. भामट्यानं वेगवेगळ्या आधार कार्डांचा वापर करून लाडकी बहीण योजनेचे अठ्ठावीस अर्ज भरले. प्रतीक्षा जाधव आणि गणेश घाडगे अशी त्यांची नावं आहेत. खटाव पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालाय आणि आता दोघांनाही अटक होणार असल्याचं कळतंय. साताऱ्यामध्ये एकाच महिलेचे अशा प्रकारे अठ्ठावीस अर्ज भरलेले आहेत. लाडकी बहीण योजनेतून अशा प्रकारे हा घोटाळा केल्याचा हा आरोप आहे, हा गुन्हा आहे. तर राज्य सरकारची ही अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे ladki bahin yojana. मोठा गाजावाजा करत सध्या याची याचा प्रचार केला जातोय. मात्र या योजनेतून कसा घोटाळा होतोय हे देखील आता पुढे येते. साताऱ्यामध्ये एकाच महिलेच्या नावानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अठ्ठावीस अर्ज भरल्याचा धक्कादायक हा प्रकार समोर आलाय. आमचे साताऱ्यातले प्रतिनिधी तुषार तपासे सध्या आपल्या बरोबर आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून काय नेमका हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. तुषार, अठ्ठावीस अर्ज एक अशा प्रकारे भरले गेलेले आहेत लाडकी बहीण योजनेचे. कसा हा नेमका सगळा घोटाळा केलेला आहे, काय नेमका आता पुढची कारवाई सुरू झाली आहे?
खरं तर खारघरमध्ये एका महिलेचं आधार आधार कार्ड जे आहे ते अनाधिकृत अनधिकृतरित्या वापरल्याचं समोर आलं होतं लाडकी बहीण योजनेत. आणि या याच्यानंतर ना ज्यावेळी साताऱ्यामध्ये हे कनेक्शन असल्याचं समजल्यानंतर ना साताऱ्यातील जी काही प्रशासकीय यंत्रणा आहे त्यांनी एक त्रिस्तरीय समिती गठीत केली होती आणि त्या समितीनं याचा तपास करायला सुरुवात केल्यानंतर ना मायणीचं हे हे दाम्पत्य आहे ज्यांनी जवळजवळ अठ्ठावीस अर्ज हे अनधिकृतपणे भरले होते वेगवेगळ्या आधार कार्डच्या आधारे.
हम्म
मात्र यांनी एक चूक केली होती की त्यांनी बँक खातं हे एकच
हम्म ठीक तुषार, आपला आवाज पोहोचत नाहीये. धन्यवाद आतापर्यंत दिलेल्या माहितीसाठी. तुषार तपासे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तर प्रतीक्षा जाधव आणि गणेश घाडगे अशा या दोघांनी मिळून हा घोटाळा केलेला आहे.
Zee चोवीस तास.